walmik Karad ICUमध्ये दाखल. खरंच त्याची तब्येत बिघडली आहे का हे सर्व नाटक आहे आणि हे सगळं का केलं जाते? महाराष्ट्रातला santosh Deshmukh यांचा हत्याकांड, सगळ्यात मोठा हत्याकांड जर आपण नीट पाहिला गेले 5 वर्षातला, कारण एवढा हा निर्घृणपणे हत्या करण्यात आली त्यांची की अख्खं बीड नाही तर अख्खं महाराष्ट्र हळहळलंय. मात्र मस्साजोगच्या आवदा कंपनीच्या ह्या सर्व वादामध्ये वाल्मिक कराडचं नाव आलं. walmik Karad सरेंडर झाला. walmik Karad कोर्टाद्वारे अनेक कोठड्या भेटत आहेत त्याला. मात्र आता चौकशीचा फेरा जोरात झालाय. मागचे व्हिडिओ कॉल्स किंवा अनेक चौकशींमध्ये तो दोषी ठरवण्यातच आलेला आहे, मकोका लागण्यात आला आहे त्याच्यावर. मात्र आता तो ICUमध्ये भरती झाला आहे असं सांगण्यात येतं आहे की तो आहे ना कुठेतरी चिंताजनक परिस्थितीमध्ये आहे आणि त्याला तातडीने उपचार घेण्याची संधी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मात्र एक नवीन बॉम्ब फुटलेला आहे. तो कोणता बॉम्ब? तर एक प्रकारे भैया पाटील जे तिथले ग्रामस्थ सांगण्यात येत आहेत त्यांनी असा आरोप केलेला आहे की आज या क्षणापर्यंत बीड व परळीतील पोलीस प्रशासन हे मुंडे व कराड यांच्या ताब्यात आहे. गेल्या वर्षी वाल्मिकने अनेक पोलिसांना नव्या कोऱ्या बुलेट परळीतून दिल्यात. त्याची बुलेट घेऊन आज हे पोलीस गुन्हेगारांच्या इशाऱ्यावर नाचत आहेत. तसंच बुलेटसोबत नवीन आयफोनसुद्धा बऱ्याच पोलिसांना वाल्मिकने वाटला. काल CCTVमध्ये वाल्मिकसमोर गोंडा घालणारा PI Patil यालासुद्धा नवी कोरी बुलेट व आयफोन वाल्मिकने दिलेले आहेत. तसंच त्याच्यामुळे अनेक पोलिसांना लाभ मिळालेला आहे आणि पोलीस त्याला पाठीशी घालत आहेत. त्वरित जो आहे ना तो परळीतून ज्या पोलिसांना बुलेट दिले आहेत, त्याचा आयफोन दिलेत, त्यांना हकलून द्यावे असं त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. मात्र आता हा आरोप खरंच गंभीर स्वरूपाचा आहे, कारण अनेक आरोप जे बाहेर निघतात ते अगदी गंभीर आहेत. त्यातल्या त्यात walmik Karad व त्याचे साथीदार सुदर्शन घुले असू द्या, विष्णू चाटे असू द्या, यांनीसुद्धा आपल्याला दिसून येतात की राजेश पाटील जे होते त्यांच्यासोबत होते. ह्यावरून संशय हा दाट होण्याची शक्यता इथून दिसते. कारण वाल्मिक कराडच्या 2 पत्नी यांच्या नावावर अविभाज्य संपत्तीसुद्धा सांगितली जाते आणि त्याचं साम्राज्य खूप मोठं आहे आणि त्यातला हा आरोपसुद्धा खरा ठरू शकतो.